सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेच आयोजन संपूर्ण राज्यभर असेल भारतभर करण्यात येत आहे बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत हिंदूंची हत्या केली जात आहे त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे संरक्षण मिळावं हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे अशी ती मागणी करण्यात यावी अधिवेशन आपण नक्कीच हिवाळी अधिवेशन मध्ये याबाबत बोलणार आहोत हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अधिवेशनासाठी होतं सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे त्यामध्ये याबद्दल आवाज